बघा इथे आपल्या गावच्या सारखे इकडे भात जोडतायत, भात जोडतायत या साईडला. रस्ता बघा, ह्या साईडून मला यायचा होता आणि मी आलो ह्या साईडून आणि मला जायचं आहे तिकडे वरती. नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण जात आहोत टकमक फोर्टला आणि आता आलो आहोत सकवार गाव, विरारच्या जवळच आहे टकमक fort. आणि चला आता जाऊया आपण टकमक fort. आणि हे बघा या साईडला तुम्ही बघू शकता, या साईडून यायचं आहे आपल्याला. आणि इकडे हे गाव आहे सकवार गाव, तुम्ही या साईड जायचं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता. हे बघा इकडून आपल्याला सरळ जायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला बघा हे इथे असं ब्रिज दिसेल, हे ब्रिज आहे, इकडून आपल्याला सरळ जायचं आहे त्या साईडला. आणि तो बघा त्या साईडला इथे टकमक fort आहे, त्या साईडने जायचं आहे आपल्याला सरळ. इथे पोरं बसलेत, त्यांना विचारतो टकमक फोर्टला जायला कुठे आहे रे? सरळ ना? Thank. ब्रिजपासून पुढे आल्यावर आपल्याला इथे शाळा लागते, त्या साईडला बघू शकता, त्या साईडला पण आहे. आणि बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय आपण. आपल्याला तरी उशीर झाला आहे, पावणे दहा वाजायला. <clears throat> बोल असे बोलतात की दोन अडीच तास तरी लागतं वरती जायला. बघूया आता किती वाजता पोहोचतोय. आणि आपली फर्स्ट टाईम आणि solo trek आहे, बघूया काय होतं आहे पुढे. मित्रांनो आपण ह्या साईडून आलो आहे आणि आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. हे बघा इकडे दोन रस्ते आहेत, तर ह्या साईडला जायचं आहे. चला आता बघूया, जाऊया. इकडे तुम्हाला सोबत पाहिजे असेल तर माणसं पण भेटतात इकडे, काही चार्जेस वगैरे असतील त्यांचे, काय विचारलं नाही मी, पण मला solo trek करायचं आहे तर मी एकटाच जातो आहे. बघा आता इथून गाव संपतोय बहुतेक, इथे लास्ट स्टॉप आहे. आणि इकडे आपला इथून आता जायचं आहे आपल्याला तिकडे वरती, त्या साईडला जायचं आहे, तिथे वरती जायचं आहे. इकडे आल्यावर तुम्हाला पहिले ते कुंपण लागेल, ह्याच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. आणि बघा इथे बघा असे बनवले बेडा, आपल्या गावच्या साईडला याला बेडा बोलतात. हे बघा ऊन पण लागतोय, अजून एवढा ऊन नाही. मित्रांनो पुढे आल्यावरती अजून एक आपल्याला असा बेडा लागेल बघा, असा असे दोन आहेत आणि अजून पुढे पण लागतील का माहीत नाही. ही इथे मध्ये नदी आहे आणि इथून आपल्याला सरळ जायचं आहे. चला तर जाऊया. हे आपला माझा पण फर्स्ट एक्सपिरियन्सच आहे सोलो ट्रेकचा. याआधी गेलो आहे पण मित्रांसोबत असं गेलो आहे. खालच्या साईडला इथे नदी आहे आणि आपल्याला इकडून जायचं आहे. गवत बघा सुकला आहे. मित्रांनो आपल्याला इथून सरळच जायचं आहे आणि मी इकडे आलो आहे. बघा इथे आपल्या गावच्यासारखे इकडे भात जोडतायत, भात जोडतायत या साईडला. अरे गावची आठवण ताजी झाली. <laughs> या टायमाला इकडे भात जोडतात. आपल्या तिकडे दिवाळी दिवाळीमध्येच सर्व आटपतात. विचारत विचारत जातोय आणि इकडे माणसं असतात, खालच्या साईडला माणसं असतात. आता बघूया वरती आपल्याला कोण भेटतोय का. <clears throat> भेटलं तर चांगलंच आहे, वाट दाखवतील. इथे झाडावरती निशाणी दिलाय, टकमक गडाकडे या साईडला आपल्याला जायचं आहे. आणि तुम्हाला मला वाटतं प्रत्येक ठिकाणी असे दिले असतील, लक्ष ठेवायला पाहिजे नीट. या साईडने आलो आहे आणि बघा इथे एक अजून एक झाडाला रिबीन बांधलेली आहे, तर आपल्याला इथून सरळच जायचं आहे या साईडला. चला तर जाऊया. खालच्या साईडला इथे नदी आहे, इकडे काम करतायत या साईडला. चलो चलो. हा गड जास्त कोणाला माहीत नाही, त्याच्यामुळे मला वाटतं इकडे जास्त ट्रेकर्स वगैरे जास्त येत नाही. आलेत तर पावसाच्या टायमाला, तर जास्त तर इकडे कोण दिसत नाही अजून तरी. बघूया वरती गेल्यावर कोण भेटलं तर. बरं बघा इथे विहीर एक आहे, ह्याचे निशाण तुम्ही बघून ठेवा. तुम्ही कधी आलात तुम्हाला समजेल कुठल्या रस्त्याला जायचं आहे, कुठून जायचं आहे ते.
कोंबडी बघा. वरती जाताना हातामध्ये काठी वगैरे ठेवा, आणखी इकडे गवत वगैरे वाढलं आणि झाडी पण आहे, त्याच्यामुळे मी किती तिथून घेतले एक काठी आणि तुम्हाला वरती चढायला सुद्धा मदत होईल काठीमुळे. हे बघा, इथे गोंड्यांची बाग आहे. आपला झेंडूचा फूल असतो ना तो, बरोबर एवढं दिसत नाही, झूम करतोय बघा. चला आपण आपल्या वाटेला लागू. मित्रांनो, हे बघा, इथे आल्यावरती आपल्याला गड काय दिसतो इथून. हे बघा त्या साईडला वरती, आणि हा इथे झोपडा आहे. मला वाटतं लास्ट झोपडा आहे. इथून आपल्याला सरळ आता वरती चढायचंच आहे. आता सपाट संपला इथे आणि इथून आपल्याला फक्त वरती चढतच जायचं आहे. बघा इथे झोपडा आहे, आपल्या ह्या साईडून जायचं आहे. चला तर मित्रांनो, इथे आल्यावरती दोन रस्ते गेलेत, एक ह्या साईडला गेला आहे आणि एक ह्या साईडला गेला आहे. आता इथून आपल्याला नक्की कुठे जायचं आहे ते समजत नाही. चला आपण इकडेच जाऊया, बघूया इकडे पुढे कोण असेल तर त्याला विचारू आपण नक्की कुठं. आपण इथे बघा हे काका भेटलेत आपल्याला, त्यांनी आपल्याला रस्ता सांगितला. आपल्याला ह्या साईडलाच जायचं आहे, इकडून ह्या साईडला जायचं आहे, वरच्या साईडला. तर जाऊया. चला, हा कुत्रा भुकतोय आपल्यावरती, आपल्याला रस्ता दाखवलाय तसं आपण जाऊया. चला बघूया तो रस्ता कुठे नेतोय आपल्याला. तिथून आपण लेफ्ट घेतला ना, तिथे आपल्याला राईटला जायचं होतं, आपण गेलो लेफ्टला. ठीक आहे, चला जाऊया आता. त्यांनी रस्ता दाखवला आहे आपल्याला, इथून सरळच जायचं आहे. आणि इकडे झाडी खूप वाढलेली आहे. चला इकडून आपल्याला जायचं आहे वरती. तर मित्रांनो, ह्या साईडला खूप भूलभुलैयावाला रस्ता आहे. मी मला यायचं होतं ह्या साईडून, आलो ह्या साईडून, जायचं आहे इकडं. चला, या साईडला जास्त कोण येत नाही, त्याच्यामुळे वाटा हे नाही झालं, ती समजत नाही कुठून कु कुठे जायचं आहे. हा एक रस्ता आहे आणि इकडे एक रस्ता आहे, ह्या साईडला जायचं आहे. ते बघा तिथे झाडावरती रिबीन बांधून ठेवलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. बघा इथे इकडून सरळ जायचं आहे आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, तर आता घाटाचा फिफ्टी पर्सेंट भाग चढलो आहे वरती आणि एका ठिकाणी आता बसलो आहे थोडा, इथे आराम करणार आणि परत वरती चढायला सुरुवात करणार. तर मित्रांनो थोडं थांबून आता परत गड चढायला सुरुवात केलं आहे. चला जाऊया. इकडे खूप झाडी आहे बघा आणि तिकडे वरती आल्यावरती कसं ते निशाण पण नाही कुठे दिसत आहे, त्याच्यामुळे रस्ता नक्की कुठून कसं जायचं आहे तेच समजत नाही. पण आता इथे हे बघा, हा नदीचा भाग आहे, पण आपल्याला सरळ जायचं आहे. चला जाऊया. नमस्कार मित्रांनो, एकदाच मी वरती चढलोय आणि रस्ता बघा ह्या साईडून मला यायचा होता आणि मी आलो ह्या साईडून आणि मला जायचं आहे तिकडे वरती. असं ह्या साईडून असं फिरून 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 यायचं होतं मला इकडून. मी आलो सरळ एकदम वरती. चढाई तर खूप बेकार आहे. तर तुम्ही वरती येण्या अगोदर खाली तुम्हाला गावात जर गाईड भेटला तर ते गाईडसोबतच या तुम्ही, कारण की इकडे रस्ता असा आहेत ना की या साईडला जास्त कोण येत नाही, त्याच्यामुळे रस्ता समजत नाहीत कुठून जायचं आहे कुठून नाही ते. त्याच्यामुळे शक्य असेल तर गाईड घेऊन यावं खालून गावामधूनच. चला आपण जाऊया गडावर. आणि इथे बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला दरी आहे, खा खाई आहे पूर्ण. बघा पाय घसरला की सीधा खाली, आणि तो तिकडे गड आहे. वीस पर्सेंट फक्त चढायचं बाकी आहे, ऐंशी पर ऐंशी पर्सेंट तर चढलोय. चला जाऊया. ना खावा लागते एक नंबर आहे. खालच्या साईडला व्ह्यू बघा काय खतरनाक वाटतंय.
बघू शकता मित्रांनो, गड जवळच आहे आता. चला, सो फायनली मित्रांनो गडाच्या पायथ्याशी पोचलो आहे. मागच्या पाचच्या साईडला बघू शकता तुम्ही गड. आणि आता इथून परत वरती चढायची सुरुवात. खूप घाम आलाय शी. चला जाऊया पुढे. सो फायनली मित्रांनो गडावरती मी पोचलो आहे. हे तुम्ही इथं बघू शकता, पायऱ्या आहेत ह्या गडावरती जाण्या जाण्यासाठी तुटलेल्या अवस्थेमध्ये. मला वाटतं इथे गडाचा हा मेन दरवाजा होता इथे. चला आता जाऊया गडावरती. जसे तुम्ही गडावरती एंटर व्हाल तर तुमच्या डाव्या साईडला तुम्ही बघू शकता, बघा दोन पाण्याचे टाके आहेत. पाणी तर एकदम गढूळ वाटतोय. हे बघा, बघू शकता तुम्ही, पाण्यामध्ये खूप कचरा आहे, पिण्यासारखं तर वाटतच नाही पाणी, खूप म्हणजे खूप कचरा आहे बघा. हे इथे तुम्ही बघू शकता पाण्याच्या टाक्याच्या इथे शिवलिंग ठेवलं आहे कोणीतरी, नंदी महाराज. तर गडावरून दिसणारा व्ह्यू बघा काय खतरनाक आहे. आणि गडाची खोली बघा, एखादा माणूस खाली पडला तर विषय संपला. हे बघा तुम्ही बघू शकता काय खूप सुंदर व्ह्यू आहे ह्या साईडला. हे बघा, हे अजून कुठले तरी दोन डोंगर दिसत आहेत. आणि हे बघा व्ह्यू बघा काय पुढे. तर मित्रांनो आता मी गडाच्या एकदम शेवटच्या टोकाला आलो आहे. हे बघा इथे लोखंडाची काठी बघू शकता तुम्ही, इथे ध्वज लावण्यासाठी लावलेली होती, त्याच्यावरती ध्वज नाही आहे. हे बघा या साईडला बघा खाली काही लोक इकडे कॅम्पिंगसाठी सुद्धा थांबतात रात्रीचे. त्या आपण जिथे स्टार्टिंगला दोन पाण्याचे टाके बघितलेले आहेत ना, तिथे कॅम्पिंगसुद्धा करतात, कॅम्प लावतात रात्रीच्या आणि सकाळपर्यंत असतात तिथे. ते बघा इथे खोपटं बांधलंय, हां, देव आहे कुठला तरी, मंदिर आहे. आणि हे बघा, हे तोफेचे तुटलेले अवशेष आहे तिथे. तर मित्रांनो, मला नाही वाटत की अजून इकडे एक्सप्लोअर करण्यासारखं काही आहे. तर इथेच आता मंदिराच्या इथे थोडा आराम करतो. घरून येतावेळी बिस्किट घेऊन आलेलो आणि आणि आता ते खातो आणि मग तुम्हाला या गडाविषयी थोडक्यात माहिती सांगतो. ठीक आहे. तर मंडळी, ह्या गडाचा इतिहास असा आहे की बाराव्या शतकामध्ये राजा भीमदेव याने हा गड बांधलेला. त्याच्यानंतर हा गड पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. जेव्हा सतराशे एकोणचाळीसमध्ये वसईचे युद्ध झाले तेव्हा पोर्तुगीजांकडून हा किल्ला मराठ्यांनी जिंकला आणि त्यानंतर अठराशे सतरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. आणि हा गड बांधण्याचा उद्देश एवढाच होता की खाली जो व्यापारी मार्ग आहे त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हा गडा हा गड बांधलेला होता. आणि ह्या गडाची उंची साधारण दोन हजार फूट उंच आहे. हा गड इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्याच्यानंतर त्यांनी ह्या गडाचा उपयोग कैद्यांना कैद करण्यासाठी केला. I think मला वाटते मी या गडाची जेवढी माहिती ऐकलेली तेवढी मी तुम्हाला सांगितली आहे. आणि आता आपण खाली गड उतरण्याचा प्रयत्न करूया, चला. आणि इकडे येतावेळी सोबत पाणी पाणी घेऊनच या, कारण की वरती जो पाणी टाक्यांमध्ये पाणी आहे तो एकदम खराब आहे, गढूळ आहे, पिण्या पिण्यायोग्य नाही आहे. एक दोन तीन लिटर तरी घेऊनच या तुम्ही पाणी. वरती चढताना खूप दम लागतो. आणि सोबत खा नाश्त्यासाठी बिस्किट वगैरे का असे आणू शकता तुम्ही. तर चला जाऊया आता. आणि हां, या गडावरती चढायला किमान किमान दोन अडीच तास तरी लागतातच. आणि त्याच्यामध्ये जर रस्ता हरवला तर अजूनच मग तीन तास तरी पकडून चला. तुम्हाला जर टकमक फोर्टला यायचं असेल तर तुम्हाला विरारवरून बस पकडावी लागेल आणि तिथून व विरार फाट्यावरती यायला लागेल. विरार फाट्यावरून तुम्हाला सकवार गावासाठी रिक्षा किंवा इको लागलेले असतात, तिथे पर पर्सन चाळीस रुपये चाळीस तीस रुपये घेतात. तिथून सकवार गावापासून तुम्हाला सरळ आतमध्ये यायचं आहे. आणि तिथे तुम्हाला जर गाईड घे हायर करायचं असेल तर तुम्ही तिथून गावामधून माणसं घेऊन येऊ शकता. बस एवढंच. तर मंडळी, या ब्लॉगचा मी इथेच एंड करतो आणि गड उतरायला सुरुवात करतो आता. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हां, बाजूची घंटी दाबायला विसरू नका. ठीक आहे, चला बाय. आता गड उतरायला सुरुवात करतो.